सुधीर शहा. आज 2 ऑक्टोबर बुधवार रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न लाल लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त यांच्या पवित्र आत्म्यास विनम्र अभिवादन करून आजचा व्हिडिओ सुरुवात करत आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट अशी की आपली UGची प्रक्रिया तर चालूच आहे, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना PGमध्ये पण इंटरेस्ट आहे, उदाहरणार्थ ज्यांना MBBS नंतर PG करायचं आहे, BAM नंतर PG करायचं आहे व BDS नंतर PG करायचे, याच्या प्रक्रियाच्या संदर्भात सर्व पालकांची आणि विद्यार्थ्यांची विचारणा चालू झालेली आहे. त्यांना पण माझी नम्र विनंती आहे की फार ह्या राऊंडच्या क्लिष्ट प्रक्रियेमध्ये न पडता प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काही तज्ज्ञ लोक असतात. त्याचप्रमाणे आमच्याकडं ह्यामध्ये अत्यंत तज्ज्ञ टीम आहे. ही तज्ज्ञ टीम तुम्हाला तुमची प्रवेश प्रक्रिया कशी पूर्ण करून द्यायची, चॉईस फिलिंग कसं करायचं आणि तुमच्या बजेट आणि तुमच्या मार्कनुसार तुम्हाला हवंचं सीट कसं उपलब्ध करून द्यायचं ह्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करत असते. त्यामुळे माझी सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे की ज्यांना MBBS असो, BMS असो, BHMS असो, BDS असो किंवा त्यानंतर PGसाठी तुम्हाला हवी असणारी ब्रँच मिळवून द्यायचा आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आणि ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्या आणि पालकांना यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी आम्हाला फोन करा किंवा शक्यतो समक्ष माझ्या जे ऑफिसचे ॲड्रेस दिले आहेत, कोण लातूरच्या जवळ असेल, कोण पुण्याच्या जवळ असेल, कोण चिपळूणच्या जवळ असेल किंवा औरंगाबादच्या कोण जवळ असेल, ज्यांना ज्या ऑफिस जवळ पडत असेल त्यांनी तिथं मला संपर्क साधावा. ज्या दिवशी ज्या ऑफिसला मी उपलब्ध असेल त्या ऑफिसमध्ये मी तुम्हाला भेटायला बोलवतो आणि तुमची प्रक्रिया पूर्ण करून द्यायचा प्रयत्न करतो. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. येणारा तुम्हाला हा काळ आनंददायी जावो. ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये ऍडमिशन मिळालेलं आहे किंवा ज्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये परत रिअलॉटमेंट झालेलं आहे, त्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे त्यांच्या कष्टाला चीज झालेलं आहे, त्यांच्या मार्कानुसार त्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे. सर्वांना आमच्या परिवारातर्फे शुभेच्छा. परत एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.